नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाळी ऐंशी क्विंटल किमान दर तीन हजार आठशे सव्वीस रुपये, कमाल दर चार हजार तीनशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकली आठशे क्विंटल किमान दर चार हजार ऐंशी रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकली आठशे बत्तीस क्विंटल किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती कोपरगाव आवकली सोळा क्विंटल किमान दर दोन हजार नऊशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती जालना अवकाली.